मतदार याद्यांमध्ये हा आत्ताचा नाही आहे हा गेल्या काही वर्षांचा आहे तुम्हाला आठवत असेल तर दोन हजार सोळा सतराला मी याच्याच विरोधात आवाज उठवला होता या वोटिंग मशीन आणि मतदार याद्या त्यावेळेला आपल्या एम आय ची क्लब मध्ये तिकडे पत्रकार परिषद पण झाली होती सगळ्या पक्षाचे सगळे लोक पण तिकडे आले होते पण त्यातल्या अनेकांना मी काय बोलतोय याच गांभीर्यच नाही समजलं आणि मग ज्या वेळेला प्रत्येकाच्या दरवाज्यावरती टकटक व्हायला लागली त्यावेळेला वेळून चुकलं की काय प्रकार सुरू आहेत ते निवडणुकीचे आताही बघा गेली विधानसभा झाली दोनशे बत्तीस आमदार निवडून आले दोनशे बत्तीस दोनशे बत्तीस आमदार एवढे प्रचंड यश मिळाल्यानंतर देखील महाराष्ट्रामध्ये सन्नाटा होता कुठे विजय मिरवणुका नाहीत कुठे जल्लोष नाही काही नाही सन्नाटा म्हणजे मतदारचा आवाज झालेच होते निवडून आलेले पण आवाक झाले होते निवडून आलेल्या लोकांनाही समजायला कसा निवडून आलो आणि मग सगळ्यांनाच कळलं की कशा प्रकारच्या निवडणुका चालल्यात या देशामध्ये कशा प्रकारचे विजय प्राप्त होत आहेत कशा प्रकारचं यश मिळत आहे अनेक लोक म्हणतात की राज ठाकरेंच्या सभेला गर्दी होते पण ते मतामध्ये येत नाही ते असं केलं तर कसं येईल ते मतामध्ये आणि तेच चालू आहे राज्या राज्यांमधले जे स्थानिक पक्ष आहेत त्यांना संपवणे त्यांना मिटवून टाकणे आणि अशा मतदार याद्या तयार करायच्या सगळी माणसं घुसवायची मला तर आत्ता कळलंय अगदी खात्रीलायकरीत्या समजलेली गोष्ट तुम्हाला सांगतो की आत्ताच्या या होणाऱ्या निवडणुकांना त्यांनी एक जुलैला यादी बंद करून टाकली त्याच्या का अगोदर काही काम म्हणजे विधानसभेच्या होतेच विधानसभेला तर होतेच भरलेले त्याच्यानंतर जवळपास शहाण्णव लाख खोटे मतदार महाराष्ट्राच्या यादी भरलेत